आपण एक माझ्यासोबत घडलेली कहाणी ऐकणार आहोत. तर माझ्यासोबत कोणत्या प्रकारे घडलेली, एका आंटीने माझ्यासमोर म्हणजे की तिच्या नवऱ्यासमोर माझ्याकडून खूप झवून घेतले. आणि तर आपण ऐकले आहेच की मग माझ्यासोबत काय झाले आहे ते आपण बघणार आहोत. तर मी एक दिवस अंकलला चार्जिंगला करत करत म्हणाले की मी शनिवारी मूवीला पाहायला जाऊ लागलो. तर मी पण हो म्हणालो. तर मूवी बघायला आम्ही सोबत गेलो आणि नंतर कारण की मी फ्री होतो आणि मग त्यांनी मला 3 वाजता बिल्डिंगच्या खाली भेटायला बोलवले आणि मला म्हटले की माझ्या कारमध्ये जाऊन मग मी शनिवारी त्यांना कॉल केला आणि मला ते म्हणले की खाली या, मी तयार आहे. मग मी खाली गेलो आणि एवढ्यात ते पण आले. मग मी कारचा पुढचा दरवाजा उघडून बसलो होतो, पण ते म्हणाले की मागे बस, दक्षाला पण कंपनी मिळाली. तर नंतरच मग मी मागे पाहिले तर त्याची बायको होती आणि मी पण मागे जाऊन बसलो आणि मी विचारले की आपण दोघेच जाणार आहोत ना? तर अंकल म्हणाले की ही बोर होत होती म्हणून ती पण आली आहे. मग मी म्हणालो की चांगले केले. तर नंतरच तिने कुर्ती आणि जीन्स घातली होती आणि तिचे बॉल मोठे मोठे दिसत होते. आता अंकल गाडी चालवत होते आणि आम्ही दोघे मागे बसून बोलत होतो. मग मी नंतरच पाहिले की तिची नजर पुन्हा पुन्हा माझ्या जीन्सवर जात होती. तिथे लंड माझा बुल्ला असतो ना तिथे. तर आता हे पाहून माझा भुल्ला पण टाईट होऊ लागला आणि वरून दिसू लागला होता. मग नंतरच आम्ही मूवी पाहायला बसू लागलो. तर आंटी एका सीटवर बसली आणि मी एका सीटवर सीट सोडून बसलो होतो. तर अंकल म्हणाले की तू तिच्या शेजारी बस. तर मी तिच्या शेजारी बसलो आणि अंकल माझ्या जवळ बसले. तेव्हा मूवीमध्ये काही कॉमेडी सीन येत होते, तेव्हा ती हसत हसत तिचा हात माझ्या मांडीवर मारत होती. नंतरच आता मला ते पण चांगले वाटत होते आणि माझा बुल्ला पण ताठू लागला. आणि नंतरच मग एक कॉमेडी सीन आला आणि तिने तिचा हात माझ्या मांडीवर मारला आणि परत बाजूला केला नाही आणि मी पण काही बोललो नाही. आणि मग हळूहळू तिचा हात सरकवत माझ्या बुल्ल्याजवळ घेऊन आली. मग वाटले की हे न कळत झाले आहे. मग काही वेळाने तिने हळूच माझा बुल्ला दाबला आणि मी समजले की आणि मी लगेच अंकलकडे पाहिले आणि ते मूवी पाहत होते. नंतरच मग मी आंटीकडे पाहिले आणि तिने मला स्माईल दिली. मग ती मला चिटकून बसली. मग तिने बॉल स्पर्श करीत होत्या आणि मी पण तिचे बॉल हळूहळू दाबू लागलो. मग मूवी संपली आणि आम्ही घरी आलो. मग पुढच्या शुक्रवारी अंकल म्हणाले की आपण तिघे मूवी पाहायला जाऊ. तर मी खूप खूप खुश झालो. आणि पण शनिवारी सकाळी अचानक अंकल म्हणाले की मला एक जरुरी काम आहे आणि मी येऊ शकत नाही मी, तर तुम्ही दोघे जाऊन या. मग मी खाली गेलो तर आंटी पण कार घेऊन खाली आली आणि मी बसलो. मग ती माझ्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, मूवी राहू दे, आपण हायवेला फिरायला जाऊ. आणि आम्ही निघालो. आणि नंतरच मग काही वेळाने आम्ही दोघे हायवेवर आलो आणि त्यांनी तिचा एक हात सरळ माझ्या बुल्ल्यावर ठेवला आणि मला म्हणाली की तू खूप मोठा आहे आणि मी हसलो. मग काही वेळाने आम्ही मुंबईपासून थोडे बाहेर आलो आणि मी तिला तिला ती मला अशी म्हणाली की मला दाखव तरी. तर मी माझी पॅन्टची चेन उघडली आणि माझा बुल्ला बाहेर काढला. तर ती म्हणाली, वाह वाह, तुझा बुल्ला खूप मस्त आहे. आणि ती एका हाताने माझा बुल्ला पकडून गाडी चालवत होती. नंतरच मग आम्ही मुंबईपासून खूप दूर आलो आणि तिने एक लहान रस्त्यावर गाडी लावली आणि बाजूला थांबवली आणि मला म्हणाली की तू पहा आणि कोणी येत असेल तर मला सांग. आणि तिने वाकून माझा लवडा तिच्या तोंडात घेतला.
आणि माझा बुल्ला चोखत बसली आणि जोराजोरात चोखू लागली आणि आता मला खूप मजा येत होती. आणि समोरच तिने तिची साडी वर केली आणि माझा लंड काही हवा खात आता तिच्या उचीमध्ये टाकला आणि तिच्या पोद्यामध्ये टाकून मला खूप मस्त वाटत होते. मी तिला आडवं पाडले आणि उघडे केले आणि तिच्या स्तनात बुल्ला टाकला आणि तिच्या तोंडातही गाळले. अशा प्रकारे मी तिला खूप झवले. तिचा निक्करही फाडला मी.